गृहप्रवेश आहे, मी तिला कॉंग्रॅच्युलेशन देतो.
Thank you.
छोटी सिस्टर ही पण ही काल रात्री आलती, काल ना काल संध्याकाळी 6 वाजता आलती काम वगैरे करायला. पण इथे जास्त काम मी नाही केले कारण की 2 दिवस इथे आहे मी. त्याची वरती चढून हे पूर्ण वरचे दिसतं मला तुला. ते ना मी स्वतः फडका भिजून त्याला निपलून पूर्ण पुसला. दादाची सफेद आहे ना तुझी? नाही मम्मीने आणले ना तुला? आणि आपल्या ताईने पण एक नंबर मेकअप केली. अजून सुद्धा मेकअप इकडे बघा ना, ताई आमची तेवढी गोरी आहे ना,
बाबा गप नाका.
ही पण तशी मस्त दिसते, माझ्यावरी सुंदर नाही दिसते इकडे बघा, एवढे हँडसम आहे तरी. इथे पोरांना जेवण नाही भेटलं तर सर्व चिप्स खातात. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश गायकर व्लॉग यूट्यूब चॅनलवरती. तर मी आता आलो नारायणला, कारण की आपल्या ताईच्या घराची पूजा आहे ना, आपल्या ताईने नवीन घर बांधले ना, त्या घराची घरभरणी देखील. तर आता इथे थांबलो टेरेसवर, म्हणजे नारायणलाच आहे, टेरेसवर थांबलोय. सर्व काम वगैरे ते झाले देखील. आता थोडेच वेळात आपले भटजी वगैरे येतील आणि पूजा कशी होते ना सर्व तुम्हाला नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवत आहे आणि पूर्ण घराचा होम टूर पण दाखवत आहे. हा ब्लॉग छोटा असणार आहे तरी तुम्ही ब्लॉग बघायला विसरू नका.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः. क्षेमाचलमाचल पंचगव्यः मीलनाशन प्रोक्षणं च करिष्येताः. ओम गायत्री देवी गायत्री सर्वेषां प्राणायामे विनियोगः. नमो भगवते वासुदेवाय नमः. वाणीनगरभाभ्यो नमः. सदेवं विनायकं गुरुर्भाञ्जनमर्पयामि. आसन पूजनं देवे वरवद सां शां सां शां ओम आं ह्रीं क्रों आसा गणेशमूर्तिमायां प्राणाय प्राणाजीवय्य स्थिताः सर्वे इंद्रियाणि सिद्धार्थं ओम इति मन्त्रेण पंचदशवर्णवाहुते करिष्येत.
खालती जमिनीला हात लावायचे. बस, आता उजवा हात गणपतीच्या मूर्तीला टच करा असा डावा हात.
घरात घरात ना आपल्या पूजन चालू आहे म्हणजे, तर तुम्हाला दाखवते साईडला, कारण की तिकडे जेवण वगैरे करायला घेते. इकडे गाव सर्व भाचेस वगैरे. हा मीत भाचा, हा जियास, हा अंकित, हा मोठा, हे 2 नंबर, हा 3 नंबर. तर यांच्या घराची पूजा आवाज ना, तुमच्या घराची पूजा आहे ना? वा वा, सगळे जेवायला सांग, जेवायला सांग, जेवायला हो. चला आता खालती जेवण वगैरे करतायत देखील, तुम्हाला दाखवते कसं काय. तर इकडे बघा, इकडे जेवायला करायला घेतले. याच्यात काय भाजी का? त्यात भाजी आहे, ते आपले सर्व भावजीस वगैरे आहेत, त्याच्या मिक्स भाजी आहे. याच्यात चण्याची डाल. इथे सर्व आपले पप्पा वगैरे आहेत, जेवण करतायत. थोडेच वेळा जेवण होईल आपला. जी अंश लागले कसे परला तू काल इथे? कशा लागला इथे? लागला कशाचा? काल तर परला ना, परला ग तू, परला शोपवली तू काल, पका लागला. अरे काहीतरी बोल. इथं आपला जेवण होतंय, म्हणजे थोडेच वेळ होईल जेवण. त्याच्यात भात करायचं आहे, त्याच्यात चण्याची डाल आहे आणि तिकडे मिक्स भाजी आहे, नाही इकडे वरण पण आहे. वरण झाले, जेवण आता करतात. 11 वाजलेत ना, आता जेवण वगैरे करायला घेतले देखील. हा मीत, हा जियांश, मस्त मस्त वाईट वाईट लुक मारले, मस्त वाटतं जियांश. आणि तुम्हाला ना आता पूर्ण घराचा व्हिडिओ दाखवतो, कारण की ना आतमध्ये आपलं पूजन चालू आहे, तर थोडेसे होईल देखील. आणि पूर्ण ना होम टूर दाखवतो. म्हणजे काय करते तू?
येस, असं तर
काय करते?
आता करायचं हाय गाईज कर, हाय गाईज कर, हाय गाईज. पॅन्ट ना घातली दोन्ही सफेद सफेद पॅन्ट घालता. दादाने कशी घातली बघ, सफेद आहे ना दादाची? हा सफेद आहे तुझी. कुठे सफेद नाही तुझी, तुझी वेगळी आहे, वेगळी आहे सफेद कुठं? आणि ते घाल जा, जा जा मम्मीला सांग घाल जा, जा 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 घाल जा, सफेद घाल जा ना, ही चांगली ना वाटत.
चल घाल.
सफेद घाल. दादाची बघ कशी, दादा लावते, दादा इकडे.
ए मी
अरे पलाला
ही
इकडे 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 इकडे.
चिपचिप पडली.
दादाची सफेद आहे ना, तुझी नाही? मम्मीने आणली ना तुला? का नाही आणली? जा मम्मीला सांग दादाच्यासारखे मला पाहिजे. काय पप्पाने आणलेली? कधी आणलेली पप्पानी? काल. काल आणली पप्पानी. ए गुड्डू इकडे, गुड्डू गुड्डूला बोलो, मी त्याला बोलो, त्याला गुड्डूला बोलो.
अरे गुड्डे इथे
इकडे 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 बोलू त्याला. तो मित्र आहे ना तो, दाखव त्याला.
रास्त
त्याचे खांदे वाटतो, खांदे वाटतो, त्याचे खांदे वाटतो.
त्यांनी डोरं बंद केलं.
मित्र असणार तुम्ही.
ना मारामारी आली
अरे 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 लास्ट लास्ट काय यांच्या दोघांची भांडणं झाले आणि ते हात मिळव, ते हात मिळव, सेकंड कर, हात मिळव, सेकंड कर, सेकंड कर. अरे सेकंड कर.
इथं ना
अरे तू लास्ट काय लावरा सेकंड असं हात मिळव, हात मिळव. दोघे एकमेकाशी दाखवत नाही वाटतं. चल हात मिळव, हात मिळव. हा जेंट्स हात मिळव, हात मिळव, हात मिळव.
काल झालं बाहेर.
हा काल दोघांची भांडणं झाले ना, आता फ्रेंडशिप आहे. हा अरे वा,
पहिले त्याने याला मारला ना, पहिले याने त्याला मारला, नंतर जियाने त्याला मारला.
तुम्ही मारला की याने तुला मारला? तुम्ही याला मारला की याने तुला मारला? याने मारला. पिटापीट झाली ना आता. आता नको मारू हो, जे आता नको मारू.
सलाने सुचिन भवन्तु अस्तु. इकडे शिंपडा ना. सर्वे सलाने सुचिन भवन्तु अस्तु सुचेवताः.
शिंपरा सगळीकडे, हा सगळीकडे शिंपरा, सगळे अख्खे टेरिसवर. बाईना आपल्या दोन्ही भाच्यासांना काम दिले, काय बोलतात गौमूत्र ना, सर्वकडे सर्व घरामध्ये शिंपरायला सांगितले. नाही याच्याकडे काय दिल्यात ते काहीतरी आहे मला माहित नाही. सर्वीकडे शिंपरा. हा सगळे पक्का पक्का मी फेक. ही रांगोळी आहे ना ते आपल्या अमृता सिस्टरने बनवले. काल रात्री 11:30 वाजता ही रांगोळी बनवली. आता ना भटजीने पूर्ण आपल्या हॉलमध्ये पूर्ण असं धुरत दूर केले, कारण की होम पेटवले ना आता, होम पेटवले, होम तो पेटवले होम ना भाजी. चला भाऊच्या आहेत देखील.
समृद्धिं कुरु सर्वदा. वास्तुपुरुषाय नमो नमः. स्वाहा स्वाहा. रक्षते नमः.
स्कंदाय नमः.
बघ आपले दोन भाचेस, ही अविरा आणि हे अन्वित. ई काय ऊन लागते बाई तुला? ऊन लागते? अरे तावरी गोरेस, ऊन नाही लागणार तुला. हाय हाय हाय, ऊन लागते बाई तुला? पक्क ऊन लागते बाबू तुला? अन्वित बाबा सफेद कपडा. इथे पोरांना जेवण नाही भेटला तर सर्व चिप्स खातात. याने दोन दोन. आपले लिटिल पार्टी जेवायला बसली डायरेक्ट. आता जेवायला बसली, तिकडे जेवायला घेतले सर्व आपले दास जेवायला बसले. नाही इथं आपला सर्व जेवण रेडी झाले. आता आपली पूजा समाप्त झालेली आहे ना, आता सर्व जेवण करायला घेतात. सर्व आता आपण जेवण करून घेऊया. इथं आपली सर्व रेसिपी इकडे बघा, सर्व जेवण रेडी झाले. इथं भाजी आहे, भात आहे, पापड आहे, लोणचं आहे. कौशल आपला भात, कौशल इकडे बघ, कौशलला भात वगैरे घेत आहे. इथे जेवायला बसले. तू भात खात कशी टाकला तू शंपो? अजून पाहिजे तुला जिलेबी, पापड, लोणचा, काय पाहिजे सांग. आता आम्ही जेवायला बसलोय. इकडे बघा आपले ते भाऊ वगैरे आहेत, यश आहे, कौशल आहे आणि प्रेम तिकडे आमची सोय करतं. दादा वगैरे आम्हाला वाढतोय आता. दादा हायवे कर, काहीतरी ब्लॉग चालू आहे. इकडे इकडे बघ, इकडे बघ फक्त दादा, इकडे बघ. हा आता आम्ही जेवण करून घेतोय. सर्व आपले ताई सगळे आले, जेवण वगैरे झाला नाही. आपली सिस्टर यांचा आज घर प्रवेश होता आणि एकदम मस्त आलं, मेकअप वगैरे उतरली, सकाळी एकदम भारी दिसत होती ती. तुम्ही फोटो बघितले असेलच. आणि आपल्या ताईने पण एक नंबर मेकअप केली ती. अजून सुद्धा मेकअप इकडे बघा ना, ताई आमची तेवढी गोरी आहे ना. आणि ही बाई छोटी सिस्टर, ही पण तशी मस्त दिसते, माझ्यावरही सुंदर नाही दिसते इकडे.
ही पण तशी मस्त दिसते, माझ्या एवढी सुंदर नाही दिसते इकडे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
एवढे हँडसम आहे तरी थोडासा गाल सुजले माझा, तरी काय नाही. इकडे सर्व आपल्या मावशी वगैरे आल्या, ती आपली आई आई वगैरे आहे देखील. हे आपल्या मावशीचा पोरगा आणि ह्यो आपला भाचास मोठा, ह्यो कौशल, हे आपली आत्या, दैसरची आत्या. नुसते फोटो करताना मना तारास आणली आहे, तारास. <laughs> जय हिला घे. चला जेवायला, सर्व जेवायला चालले आता. चला अविरा इकडे बघ, जेवली तू? जेवली? चल जेवायचं. चला गाय जेवायला, चल जेवायला. इकडे बघा आपल्या ताई आता जेवायला बसल्या. आपल्या आवनी पण जेवते आता. ना आवनी, पापड खाते तू? पापड खाते? तर ना जास्त मी व्लॉग शूट केला नव्हता, म्हणजे कमी केला व्लॉग. आणि आज पूर्ण दिवस खूप जास्त आम्ही काम केलं, कारण की सर्व पाहुणे येत होते ना, त्यांना सर्वांना वाढला देखील, जेवण वगैरे बनवला. पण आज ना आपल्या सिस्टरचा गृहप्रवेश आहे, मी तिला कॉंग्रॅच्युलेशन देतो. असंच गरबा अजून 2-3 गारवा आम्ही येत आहोत. आणि एक नंबर वाटलं. ही आपली छोटी सिस्टर, ही पण ही काल रात्री आलती, काल ना काल संध्याकाळी 6 वाजता आलती काम वगैरे करायला. पण हिची जास्त काम मी नाही गेले, कारण
पण इथे जास्त काम मी नाही केलं.
कारण की 2 दिवस इथे आहे मी. सर्व हे दिसतं तुम्हाला मागे सर्व आहेत ना, हे ट्रॉली वगैरे आहेत ना, हे सर्व यांना भांडी वगैरे मी लावली स्वतः. आणि पूर्ण आहे ना यो साप वगैरे मी केला. मी ना ह्याची वरती चढून हे पूर्ण वरचे दिसतं मला ते, हा. ते ना मी स्वतः फडका भिजून त्याला निपलून
फडका भिजून त्याला निपळून.
अरे कहना क्या चाहते हो?
पूर्ण पुसला यो. आणि खूप जास्त कष्ट केले, सांगू नाही शकत. तर काय मला आता तू ना चायनीज पण आहे, चायनीज खातो म्हणून चायनीज खाऊ. आपला सोन्या देखील आले फायनली जेवायला. नक्कीच सकाळपासून होतं सोन्या काम करायला, तो थोडा बाहेर गेला तर आता जेवायला नाही जेवलो. अविरा होय अविरा, जेवली तू? जेवते? जेवण वगैरे झालं देखील. मग तुम्हाला एक म्हणजे काहीतरी सांगायचं आहे. आजचा जो पूर्ण दिवसाचा ब्लॉग काढला ना, त्या आजच्या ब्लॉगमध्ये मी स्टार्टिंगला दिसलो असेल, पण तुम्ही कदाचित ती गोष्ट ऑब्झर्व केली असेल, म्हणजे बघितली असेल तुम्हाला माझ्या एक साईडची दाढ आहे ना, इकडे बघा पूर्ण अशी फुगले आहे बघा हा चेहरा, आणि एक साईडची दाढ आहे ना पूर्ण अशी फुगलेलं आहे इकडं, म्हणजे माझ्या चेहरा ना पूर्ण लेफ्ट साईडला आलं आहे. कसं झालं ते मलाच नाही माहीत, अचानक झालं आहे. दुखत वगैरे काहीच नाही, पण काय माहीत काय काल रात्री इथनंच होतो. काल रात्री मी इथनं 11:30 वाजता घरी गेलो काहीतरी, आणि सकाळी जे उठलो ना 7 वाजता ते बघतो ते गाल आहे ना पूर्ण असा फुगलेला. तर काय कारण काय माहीत नाही मला कशामुळे झालं होता. डॉक्टरकडे गेलो मी आज सकाळी, तर डॉक्टर बोलले तुझ्या बोलतात तिथं आहे ना दाढ तिथे इन्फेक्शन आहे. तर आता डॉक्टर गेल्यात, गोळ्या वगैरे दिल्यात देखील. जर कोणाला जर याचा आयुर्वेदिक उपाय माहीत असेल ना तर तुम्ही मला सांगा देखील, कारण की एक साईडची तार आहे ना पूर्ण म्हणजे फुगलं आहे. बोलला पण मला जास्त नाही जमत, म्हणून मी जास्त माझा आजचा ब्लॉग काढला पण नाही, थोडाच ब्लॉग काढला, तुम्ही सर्वांनी बघितला असेलच देखील. आता म्हणजे 10:45 11 झाले, तर सर्व आपल्या ताईंचं देखील जेवण झालं, आमचं देखील जेवण झाला, सर्व आपले भाऊ वगैरे सर्व जेवले देखील. आपले सर्व पाहुणे आहेत ना ते घरी गेले आणि जास्त ब्लॉग मोठा नाही झाला, ब्लॉग छोटा झाला. तरी तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.